आज कल्याण-डोंबिवली महानगरपालिकाद्वारे प्रभाग तीन क्षेत्रामध्ये फेरीवाल्यांवर कारवाई करण्यात होत होती. ही कारवाई दैनंदिन होते. दरवेळेस असं आढळून आलं की कर एकदा कारवाई झाल्यावर कर्मचारी अ, फेरीवाले परत तिथे बसून आलेले येतात. म्हणून आम्ही परत राऊंड मारला तर स- परत तशी ती परिस्थिती आढळून आली. म्हणून आम्ही त्यांची सामान जप्त करायला घेतलं तर त्यांचं सामान खाली पडलं. त्यांचं असं म्हणणं की सामान आम्ही जप्त केलं तर सामानचं नुकसान वगैरे काही झालं नाही. तरी पण त्या सदरच्या महिला ऐकून ऐकून न घेता आमच्या कर्मचारी अंगावर धावणं, माझ्या अंगावर धावणं, तसेच आमच्या एम एस जवान आहे यांच्या अंगावर अ, यांची हातपाई केलेली आहे, त्यांच्या हाताला लागलेलं आहे. आणि ही घटना म्हणजे या घटना वारंवार घडत आहेत.
केली तर ते लोकांनी पूर्ण पाटी आमच्या डोक्यावर पाडून दिले आणि शिवेगाळी केले. ते लोकांनी हातबीत उचलले.
ते साहेब असे करतात.
हे दारू पिऊन येतात, आमच्यावर कारवाई करतात. आमचं पूर्ण बार रोडावर टाकून दिलाय दादा.
ते त्यांचा वड दोघं
सर्व ते लोक असे रोजचे रोज आम्हाला सतवतात, रोज कारवाई करतात. इकडं पाया पायाने आमचा माल पण तोडून टाकला सर्व.
रोज रोज कारवाई करते. अरे ते पोलीसवाले पोरीला दोन तीन लाख
आणि ते पोलीसवाल्याने हातापाई केली, दंडाकाळी केली, ह्याच्यावर मारला हिलावर.
हे बघा, हे बघा, इथं दाखव, हे बघा, खोटा बोलते, हे बघा, ते पोलीसवालीने बघा कसे काय केले बघा ते पोलीसवालीने.
बघा तुम्ही, रोजचा यांचा कारवाई असतो रोजचा.
आणि आता तो तिकडे दाखला
आम्हाला इथं लावायला पण नाही देत. त्याचं नाव क्रीतन आणि तोच ते माल बिल सर्व करतो.
हा.
ते ते चिंतन चिंतन दादा.